नमस्कार मंडळी, आमच्या जय भवानी चाळीत दरवर्षी गणपती अनंत चतुर्थीपर्यंत असतो. यावर्षी चाळीला पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि चतुर्थीच्या आदल्या दिवशी सत्यनारायणची पूजा असते. दरवर्षी चतुर्थीच्या आदल्या दिवशी सत्यनारायणची पूजा असते. त्यानिमित्त रेल्वे प्रवासी मंडळाचे भजन ठेवण्यात आलेले आहे. हे बघा, इकडे भजन चालू आहे. नमस्कार मंडळी, हा ना आमच्या चाळीचा गणपती आहे. बघा, इकडे डेकोरेशन करतात. हे ना पुट्टे लावलेत भिंतींना आणि हे न्यूजपेपरचे गोळे बनवून हे बघा असे चिपकवते. गोळे गोळे एकत्र जॉईन करून कसे केलेत बघा. हे बघा, सगळे न्यूजपेपरचे गोळे बनवून हे बघा छान वाटतंय कसे. त्याच्यानंतर हा असा कलर दिलाय व्हाईट, इकडे व्हाईट कलर म्हणा. आता ना ग्रे कलरचा स्प्रे मारलाय, असा ग्रे कलर, कारण की दगडाची प्रतिकृती वाटली पाहिजे ना त्यासाठी. बघा, आणि त्याला आता व्हाईट अशी बॉर्डर देणार. हे बघा, इकडे लाइटिंगचं काम चालू आहे. इकडे मध्येच ना मध्ये ब्रेक घेऊन नाचण्याचा आनंद घेत आहेत. हे बघा, ग्रे कलरचा स्प्रे करून त्याला व्हाईट कलरची बॉर्डर दिली. हे बघा, कारण की अशी दगडाची प्रतिकृती असं वाटलं पाहिजे. परत एकदा ब्रेक घेऊन नाचतो इकडे मध्ये जाणवते. इकडे ना आधी लाइटिंग केले ही वरती, त्याच्यानंतर हा असा कापूस लावलाय, म्हणजे ढग वाट ढग वाटतंय ते. बघा, असं ढगाची प्रतिकृती छानपैकी. बघा, सुंदर लाइटिंग केल्यामुळे ते अजून छान वाटते. हे बघा, हे असं आता पूर्ण झालंय पूर्ण डेकोरेशन. हे बघा, इकडे डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. बघा पूर्ण किती छान वाटते. हे डेकोरेशन झाल्यावरच आहे पूर्ण. आणि यावर्षी ना मंडळाने विठ्ठल माऊलीच्या रूपात गणपतीची मूर्ती स्थापन केली आहे. बघा, छान अशी सुबक. हे डेकोरेशन कंप्लीट झाल्यानंतर.
स्वामी समर्थ भेटले, आनंदी आनंद झाले, मन आनंदी आनंद झाले, मन आनंदी आनंद झाले, मन आनंदी आनंद झाले.
औदुंबरा दिसे साजिरा, औदुंबरा दिसे साजिरा,
औदुंबरा दिसे साजिरा, औदुंबरा दिसे साजिरा.
स्वप्नातून तो पासरा, स्वप्नातून तो पासरा,
स्वप्नातून तो पासरा, स्वप्नातून तो पासरा.
स्वप्नातून तो पासरा.
आनंदी आनंद मन आनंदी आनंद मन आनंदी आनंद मन आनंदी आनंद.
भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी,
भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी.
मंत्र स्वामींचा भक्तांसाठी, मंत्र स्वामींचा भक्तांसाठी,
मंत्र स्वामींचा भक्तांसाठी, मंत्र स्वामींचा भक्तांसाठी.
मंत्र स्वामींचा भक्तांसाठी.
आनंदी आनंद मन आनंदी आनंद मन आनंदी आनंद मन आनंदी आनंद. भक्तांची विघ्ने हराया साऱ्या भक्तांची, भक्तांची विघ्ने हराया. सण वर्षाचा आला आनंद द्याया, सण वर्षाचा आला आनंद द्याया, सण वर्षाचा आला आनंद द्याया. साऱ्या भक्तांची, भक्तांची विघ्ने हराया, साऱ्या भक्तांची, भक्तांची विघ्ने हराया. सण वर्षाचा आला आनंद द्याया, सण वर्षाचा आला आनंद द्याया, सण वर्षाचा आला आनंद द्याया. भक्तांची, भक्तांची विघ्ने हराया, भक्तांची, भक्तांची विघ्ने हराया. सण वर्षाचा आला आनंद द्याया, सण वर्षाचा.
आला हो आनंद द्याया, सण वर्षाचा आला हो आनंद द्याया. आला आनंद साऱ्या जगाला, देव देवाचा हा घरी आला. देव देवाचा हा घरी आला, देव देवाचा हा घरी आला. आला आनंद साऱ्या जगाला, देव देवाचा हा घरी आला. देव देवाचा हा घरी आला, देव देवाचा हा घरी आला. रांगोळी करून दारी, सारे जमले तुझ्या स्वागताला. सारे जमले तुझ्या स्वागताला, सारे जमले तुझ्या स्वागताला. रांगोळी करून दारी, सारे जमले तुझ्या स्वागताला. सारे जमले तुझ्या स्वागताला, सारे जमले तुझ्या स्वागताला. मन धन अर्पिली चरणी काया, मन धन अर्पिली चरणी काया. सण
आला हो आनंद द्याया, सण वर्षाचा आला हो आनंद द्याया, सण वर्षाचा आला हो आनंद द्याया.
सण येता हा गणेश चतुर्थी, होई भक्तांची कामना पूर्ती.
होई भक्तांची कामना पूर्ती, होई भक्तांची कामना पूर्ती.
सण येता हा गणेश चतुर्थी, होई भक्तांची कामना पूर्ती.
होई भक्तांची कामना पूर्ती, होई भक्तांची कामना पूर्ती.
देवगणाच्या आगमनाने जाई आनंदुनी ही धरती.
जाई आनंदुनी ही धरती, जाई आनंदुनी ही धरती.
देवगणाच्या आगमनाने जाई आनंदुनी ही धरती.
जाई आनंदिनी ही धरती, जाई आनंदुनी ही धरती.
दर्शन चढून तयाच्या पाया, दर्शन चढून तयाच्या पाया.
सण वर्षाचा आला हो आनंद द्याया, सण वर्षाचा आला हो आनंद द्याया, सण वर्षाचा आला हो आनंद द्याया.
वाजे टाळणी ताडे मृदुंग, भक्त भजनी होती रे दंग.
भक्त होती रे भजनी दंग, भक्त होती रे भजनी दंग.
वाजे टाळणी वाजे मृदुंग, भक्त भजनी होती रे दंग.
भक्त भजनी होती रे दंग, भक्त भजनी होती रे दंग.
मनोभावे गाती अभंग, तुझ्या भजनाचा रंग.
तुझ्या भजनाचा चढलाया रंग, तुझ्या भजनाचा चढलाया रंग.
मनोभावे गाती अभंग, तुझ्या भजनाचा चढलाया रंग.
तुझ्या भजनाला चढलाया रंग, तुझ्या भजनाला चढलाया रंग.
तुझ्या कृपेत तुझ्या कृपेत.
राहो आम्हावर छाया, तुझ्या कृपेची राहो आम्हावर छाया.
सण वर्षाचा आला हो आनंद द्याया, सण वर्षाचा आला हो आनंद द्याया, सण वर्षाचा आला हो आनंद द्याया.
तुझ्या चरणी.